तर ठीक आहे, आज आपण जर बघितलंय की आता सध्या आपला मे महिना चालू आहे, म्हणजे संपत यायची वेळ आली, सव्वीस सत्तावीस तारीख आहे आज. आणि आपले जे शेतीचे जे काम आहे की याला आपली लगबग सुरू झालेली आहे, आपण शेतीची कामं करू राहिलो. पण शेती करत असताना मित्रांनो सगळ्यात पहिला प्रॉब्लेम आपल्याला हा येऊ राहिला आता की बुवा लेबरची एक टंचाई आहे. आणि लेबरची परिस्थिती अशी झालेली आहे की कधी कधी असं वाटतं मित्रांनो शेती करताना की बुवा हाही शेती नसलेली बरी, म्हणजे इतका त्रास ह्या लेबरकडून आपल्याला मिळतो. कारण काय होतंय की आपण काम <coughs> काम राहतं पाचशे रुपयाचं, ते सांगतात हजार रुपये, म्हणजे याच्यात एक परेशानी आहे. आणि दुसरी गोष्ट की बुवा शेतीत शेती करायला आता मंजूर राहिले नाही. कारण काय होऊ राहिले की ही नवीन जी तरुण पिढी आहे ही शेतीकडं वळायला हे काही तयार नाही, किंवा यांना शेतीचं जे काम आहे हे यांना खूप खालच्या दर्जाचे वाटतात, त्याच्यामुळं हे काही तिथं काम करायला तयार नाही. आणि हळूहळू शेतीमधलं लेबर आहे हे कमी होत चाललंय. अनेक कंपन्या झाल्या, इंडस्ट्रीज झाल्या, याच्यामुळं शेतीकडं जो पाहिजे तसं ते मजूर मिळत नाही. आणि पहिली गोष्ट आपल्याला शेती करताना येणारी जी अडचण ही मजुराची आहे. कारण आता आपल्या पा खरीप पेरण्याजवळ आले, आता हंगाम आपला सुरू झालेला आहे. आणि अशा पद्धतीमध्ये की शेतीचं जे लागणारं जे मजूर आहे यांचे प्रचंड असे जी रोजगार आहे हे पण वाढत चालले. एकीकडे रोजगार वा वा वाढू राहिला आहे, दुसरीकडे काय होऊ राहिलं आहे की बुवा आपल्याला जे लागणारे शेतीचे जे साहित्य आहे यांचे पण भाव खूप प्रचंड वाढलेले आहे. म्हणजे एक तर शेतमालाला योग्य भाव नाही आणि दुसरीकडे शेतीला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहे की यांचे इतके प्रचंड भाव वाढल्यामुळे की शेतकरी सध्या परेशान आहे. आणि शेतीचे शेतीतून निघलेलं उत्पन्न आहे की उत्पन्न कमी आणि खर्च जादा, म्हणजे असं शेतकऱ्याचं सध्याचं गणित चालू आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याची जी आर्थिक परिस्थिती ही काही सुधारायला तयार नाही मित्रांनो. कारण पिढ्याना पिढ्या जे वर्ग शेती करीत आला आहे, आज शेतकऱ्याच्या जीवावर अनेक लोक मोठे झाले. म्हणजे जे व्यापार लोक असतील, जे शेतीच्या निगडीत ज्यांचे जे व्यवसाय धंदे, हे लोक भरमसाठ ह्या लोकांनी पैसा कमावला, शेतकऱ्याच्या जीवावर कमावला. पण शेतकऱ्याचे कोणीच असा वाली नाही किंवा त्याला विचार शेतकऱ्याचा विचार करणारं कोणी राहिलं नाही. आज आजची परिस्थिती जर आपण बघितली ना तर दहा पंधरा वर्षापूर्वी ते जे आपल्या मालाला भाव होते ते पण आज तेच दहा वर्षानंतर बी तेच भाव आपल्या मालाला आहे. तसं जर आपण बघितलं की बुवा शेतीला जे लागणाऱ्या ज्या गोष्टी आहे, जे वस्तू आहे यांचे दर दरवर्षी म्हणा किंवा सहा महिन्याला म्हणा वाढत चालतात. पण तसं शेतमाल जो आपला आहे याचे भाव दहा वर्षे पंधरा वर्षापूर्वी तेच होते, आज पण तेच आहे. म्हणजे हे कुठंतरी वाढायला तयार नाही. आणि बाकी गोष्टी वाढल्यामुळं काय झालंय की बाकीचे भाव वाढल्यामुळं की आपल्याला शेती करताना खूप कसरत करून ती करा करा लागू राहिली. एक तर लेबरचा प्रॉब्लेम, दुसरी गोष्ट इतर मालाचे आपले इतर वस्तूचे, खताचे, औषधाचे, बियाण्याचे, म्हणजे प्रत्येक गोष्टीचे दर वाढत चालले. आपल्याला शेतकऱ्याला इतक्या काही गोष्टी लागतात. जर आपण शेती करताना जर विचार केला ना मित्र, तर पार आपल्या संघापासून, वखरापासून तर टिफणीपासून ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला लागतात. आणि त्याच्या ज्या निगडीत ज्या वस्तू आहे यांचे दर पार गगनाला भिडलेले आहे. म्हणजे तुम्ही मोटरीचे बघा, पी व्ही सी पाईप म्हणा किंवा अनेक ज्या गोष्टी आहे लागणाऱ्या, यांचे दर भरपूर गे वर गेले. आणि आपले जे उत्पन्न आहे, आपले जे उत्पन्नाचा दर आहे, म्हणजे आपला जो माल निघतोय याचे दर ते वाढायला तयार नाही. जसं माझ्या म्हणण्यानुसार की बुवा जसं प्रत्येक वस्तूचे दर दरवर्षी जर वाढत जातात तसं शेतमालाचे पण दर दरवर्षी वाढले पाहिजे, पण ते वाढल्या जात नाही. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याला जे आर्थिक जे नुकसान आहे हे सोसावं लागतंय किंवा आर्थिक परिस्थिती त्याची सुधरत जायच्या ऐवजी ते आणखीन त्याची खाली खाली होत चालली. म्हणजे आपल्याला कारणास्तव काही कारणास्तव या जमिनी पण विका लागतात, कारण इतकी प्र प्रचंड महागाई. आणि दुसरीकडं का बुवा <coughs> आपल्याला म्हणजे आज विचार करा, सगळ्याच्या डोक्यात हे की बुवा आज शेती परवडत नाही. बरं, शेती परवडण्याचं कारण हा विचार कोणी करायला पाहिजे की बुवा हे शासनाने, मग आपण जे शेतकरी बोलतो ना शेती परवडत नाही, शेतीत काही राहिलं नाही, ह्या ज्या गोष्टी आपल्या आहेत याचा विचार हा शासनाने कुठंतरी केला पाहिजे. आणि आपल्या मालाला की बुवा यांनी योग्य भाव द्यायला पाहिजे, पण ते तसं काही होत नाही. आणि शेतकऱ्याचं जे आहे सध्या ह्या दहा वर्षात तर अशी परिस्थिती झाली की आपला माल ज्यावेळेस मार्केटला जातो त्यावेळेस त्याचे भाव पाडले जायचे. म्हणजे कुठून ना कुठून तुम्ही माल आयात करता आणि देशातल्या शेतकऱ्याचे जे भाव आहे हे पाडले जातात. म्हणजे काही काही कंडिशन आपण बघितली की ज्यावेळेस आपल्या टमाट्याला टमाटे जे होते त्याला जो भाव मिळाला की त्यावेळेस काय झालं की बुवा यांनी ऑस्ट्रेलियावरून टमाटे आयात केले आणि इथलच्या आपल्या देशातल्या शेतकऱ्याचं जे टमाट्याचे भाव आहे पाडल्या गेले, त्याच्यामुळं आपल्याला ते रस्त्यावर फेकावं लागले. दुसरी गोष्ट बुवा सोयाबीनला एक वर्ष दहा हजार रुपये भाव मिळाला तर यांनी सोयाबीन बाहेरून आयात केलं आणि त्याला परत चार साडेचार हजारावर त्याचा भाव आणून ठेवला. म्हणजे कापसाची बी तीच कंडिशन मागच्या सीझनला झाली की बुवा कापूस बी येईनी बाहेरून आयती गाठी आयात करून की कापसाचे पण भाव पाडले गेले. आणि कापसाची परिस्थिती अशी झाली मित्रांनो की ज्यावेळेस शेतकऱ्याकडे कापूस होता त्यावेळेस त्याचा भाव आता सहा ते सात हजार रुपये क्विंटल, आणि ज्यावेळेस शेतकऱ्याच्या घरातून कापूस गेला तर त्याचा भाव आठ नऊ हजार रुपये झाला आणि ते सांगतात भाव वाढला. पण त्याचा परिणाम शेत म्हणजे त्याचं जे पैसे होतं म्हणजे नफा तो शेतकऱ्याला मिळाला थोडी, तो कोणाच्या खिशात गेला तर व्यापार लोकांच्या खिशात गेला. म्हणून की बुवा शेती जे आपण करतोय आणि शेतकरी इतक्या चिगटीना जिद्दीना मेहनतीना शेती करतो. आपण शेती करायला कुठंही मागं पुढं कचरत नाही. आपली मेहनत कष्ट हे सगळेच चीज म्हणजे आपल्याला रातून दिवस कष्ट करावं लागतात, कधी रात्री पाणी भरावं लागतंय, दिवसभर कामं करावं लागतात, पण तरीही याचा विचार कुठंही शासन करत नाही मित्रांनो. म्हणून की आता आपण जे शेतकरी वर्ग आहे किंवा जसं आपण बघितलंय प्रत्येक लोकांचे युनियन आहे, पण आपल्या शेतकऱ्याची कुठं युनियन नाही, आपल्या शेतकऱ्याचे एक विचार होत नाही आणि आपल्या शेतकऱ्याचे एक विचार होत नाही म्हणून हे लोक त्याचा फायदा घेऊन किंवा आपण आहे तसंच या पद्धतीने जीवन जगतोय. आज काही काही ठिकाणी तर आपण बघितलं की अजून बी आजपर्यंत शेतकरी आत्महत्या करतात, कारण परिस्थिती तशी आहे की आपण बी शेतकरी आहे आणि शेतकरी एका शेतकऱ्याला समजू शकतो, कारण <coughs> अशी कंडिशन आहे की सध्या आपण जेवढं खर्च केलाय कधी कधी तेवढा पण त्याच्यातून मिळत नाही. आता कांद्याचं दोन तीन वर्षापासून असं चालू आहे की आयात निर्यात, त्या निर्यातीवर शुल्क, ह्या गोष्टी म्हणजे कांद्याला आज सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये एकर खर्च येतोय एकरी काढायला, परत तो टाकायचं, त्या गोष्टी करायच्या भरायच्या, म्हणजे हे जर विचार केला तर ते ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये एकरीपर्यंत त्याचं खर्च जातोय. आणि त्याच्यातून आपल्याला काय मिळत आहे तर एका खताच्या गोणी इतका म्हणजे तुमची जेवढी खताला गोणी गोणीला भाव आहे तेवढ्या आमच्या एका कांद्याच्या गोणीचा कट्ट्याला भाव नाही, कुंटलाला नाही. कट्ट्याला म्हणण्यापेक्षा आपण कुंटल म्हणू, कारण खताचा भाव खताला पन्नास किलोला जे भाव आहे अठराशे सतराशे सोळाशे बावीसशे असे जे खताचे भाव आहे, तसं आमच्या कांद्याच्या एक क्विंटलला बी तेवढा भाव मिळत नाही मिळत नाही. मग त्याच्यामुळं हे शेतकऱ्याचं जे मागासलेलं पण नाही, पण काय आहे की बुवा आपली जी आर्थिक स्थिती का सुधरत नाही तर या याला कारण हे सरकारच्या ज्या गोष्टी याला कारणीभूत फक्त सरकार आणि सरकारचे धोरणं मित्रांनो. म्हणून की बुवा आपल्याला बी आता शेतकरी म्हणून की ते सरकार कोणाचं असो आपल्याला त्याचं काही घेणं नाही, ते बी जे पीचं असो की काँग्रेसचा असो किंवा अनेक काही पक्षाचा असो, फक्त आपण एक शेतकरी म्हणून की बुवा शेतकऱ्यांनी आता पुढाकार घेऊन आपल्यालाच आपल्या पद्धतीनं की जसं मी आता बोलतोय की तसं प्रत्येकानं तर प्रत्येक याच्यातून त्याच्यावर आवाज उचलला पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, तरच ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल आणि तरच ते काहीतरी आपण आपल्यासाठी ते काही करू शकतात. नाही तर आपण जरा असं मूग गिळल्यावानी गपचीप बसत राहिलो मित्रांनो तर याचं काहीच होणार नाही. आणि आपण आपल्या पद्धतीनं की काही गोष्टी आता स्वतःहून स्वतःच आपल्याला लढायचं आहे आणि स्वतः लढल्याशिवाय आता पर्याय नाही. नाही तर आपली एक पिढी, दोन पिढ्या, तीन पिढ्या तेच चाललंय. एक एक पिढ्यापासून आपण शेत्या करतोय, दोन दोन म्हणजे चार चार पाच पाच पिढ्या आपल्या त्या मातीत गेल्या, शेती करण्यात गेल्या, तरी अजून काही काही आहे त्याच पद्धतीत आपले शेतकरी आहे. म्हणजे तो शेतकरी काही सुधारला नाही. आणि नाही सुधारायचं कारण की ह्या गोष्टी ह्या शासनाच्या ज्या समस्या आहे की यांनी फक्त काय आहे <coughs> की यांच्या आडमुठ्ठ धोरणामुळं की शेतकरी परेशान आहे, की जे शेतकऱ्याला पाहिजे ते देत नाही आणि जे शेतकऱ्याला लागत नाही ते हे द्यायला कधी तयार आहे. <clears throat> म्हणजे जसं स्वामीनाथन आयोगाची जे शेतकरी मागणी करतात की बुवा स्वामीनाथन आयोग लागू लागू करा, आमच्या मालाच्या पन्नास टक्के आधारीवर तुम्ही त्याला भाव द्या, ते यांना जमत नाही. पण स्वामीनाथन आयोग जे लागू करायचं, जे ते हरित क्रांतीचे राजे म्हणतात त्यांना स्वामीनाथन, हे जे हे एक्सपायर होऊन किती वर्ष झाले, त्याच्यानंतर त्यांना आता भारतरत्न पुरस्कार दिला, पण त्यांना हे समजलं नाही की ज्या माणसांना भारतरत्न पुरस्कार घेण्यासाठी एवढं महत्त्वाची कामगिरी केलेली आहे, तर त्यांनी जे शेतकऱ्यासाठी सांगितलंय की स्वामीनाथन आयोग लागू करून शेतकऱ्याला जी मालाला भाव द्यायला पाहिजे तो शासनाने दिला नाही. फक्त की बुवा आम्हाला समाजाला हे दाखवा करण्यासाठी त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला म्हणजे समाज किंवा शेतकरी खुश होईल, हे ह्या गोष्टी नाही. तर ज्यावेळेस शेतकऱ्यासाठी त्यांनी जे मांडलेलं आहे किंवा त्यांनी जे स्वामीनाथन आयोगाची लागू करण्याची जी शिफारस केली होती ते जर लागू झालं असतं तर शेतकरी खुश झाला असता. आणि ते जर आम्हाला मिळालं पन्नास टक्क्याच्या याच्यावर आधारित जर नफा आम्हाला मिळाला तर शेतकरी पण कुठं वरडायचा नाही, कुठं मोर्चा काढणार नाही. म्हणजे ह्या गोष्टी आहे की ह्या गोष्टी शासनाने बी समजून घेतल्या पाहिजे. आणि आपण बी मित्रांनो आता गपचीप बसून चालणार नाही, म्हणून आपल्याला बी शासन कोणताही असो, मी परत तेच सांगतोय की कोणत्याही पक्षाचं आपल्याला घेणं देणं नाही, फक्त आपण शेतकरी म्हणून की आपल्याला त्यांच्या विरोधात आवाज उठणं गरजेचं आहे.
तर ह्या पद्धतीनं जर आपण नाही केलं मित्रांनो, मार्केटमध्ये असू द्या, मार्केट बंद करायचं असलं तर सगळे एकजुटीनं ते बंद झालं पाहिजे. किंवा अनेक काही गोष्टी आहे, खताचे जिथं ब चढ भावानं आता आपल्यासमोर अशा काही गोष्टी घडतात की ऐन ह्या खरीप हंगामात युरियाची टंचाई भेट होती, म्हणजे युरिया मिळत नाही. बरं, युरिया जर मिळाला तर पाचशे सहाशे रुपयाला बॅग देतात. म्हणजे अशा वेळेस शेतकरी संघटित एक होऊन त्या दुकान दुकानावर मोर्चा काढला गेला पाहिजे की का खत देत नाही. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आपण आता केल्याशिवाय, उठवा केल्याशिवाय आता आपल्याला काही मिळणार नाही आणि तरच आपण शेतकरी जगू शकतो. नाहीतर मग याला आपल्याला वाचणारं कोण नाही, आपल्याला वाचणारा फक्त आपण स्वतः आहे मित्रांनो. आणि स्वतः जागृत होऊनच आपल्याला हे लढा करायचा आहे. म्हणून माझी हीच तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे की याच्यासाठी आपण तत्पर आणि तयार राहायला पाहिजे, तरच आपण शेतकरी वाचू शकतो वाचू शकतो, नाहीतर आपण वाचण्याच्या पद्धतीत राहिलेलो नाही मित्रांनो. म्हणून आपली येणारी पिढी ही कशी आता सुजलम सुफलाम होईल याचीच आपल्याला आता काळजी घ्यायची आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय जवान जय किसान.